जिल्हा महिला बालविकास विभागाकडून फॉस्टर केअर कार्यशाळा. जिल्हा महिला व बालविकास विभाग यवतमाळ व कॅथलिस्ट फॉर सोशल ॲक्शन मुंबई यांच्या संयुक्त विद्यमाने युनिसेफच्या सहकार्यातून जिल्ह्यात प्रतिपालकत्व सेवा फॉस्टर केअर आणि त्यावर नऊ जुलै रोजी एक दिवसीय कार्यशाळा घेण्यात आली. जिल्हा महिला व बालविकास अधिकारी प्रभाकर उपरे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडलेल्या या कार्यशाळेत प्रमुख पाहुणे म्हणून बालकल्याण समिती अध्यक्ष वासुदेव डायरे, जिल्हा बाल संरक्षण अधिकारी डी एम राजूरकर, प्रतिपालकत्व आणि प्रायोजकत्व समिती सदस्य काजल कवाडे, सावित्री ज्योतिराव समाजकार्य महाविद्यालयाचे प्राचार्य अरुण शेंडे, कार्यशाळेचे प्रशिक्षक म्हणून Catalyst for Social Action Mumbai Satyajit Mujumdar, Niyati Dwivedi उपस्थित होते.